10च्या आतमध्ये ही सभा संपवावी लागेल. जे सर्व ओबीसी कार्यकर्त्यांना माझी असणारी एक आणि नेत्यांना असणारं एक नम्र निवेदन आहे, आरक्षणावरती, ओबीसी आरक्षणावरती ज्याला हिंदी शब्द खतरा आपण असं म्हणतो, तो आहे का असं म्हटलं तर मी म्हणेन 100% आहे. तो याच्यासाठी आहे की शरद पवारांनी असणारं जे काही मागच्या 3 दिवसामध्ये वक्तव्य केलं, एकतर 225 आमदार निवडून आणायचे, समाजाचे 225 आमदार निवडून आणण्याची केलेली घोषणा, आणि त्यानंतर ओबीसींचं आरक्षण वैध आहे की अवैध आहे अशा रीतीची सुद्धा चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली.
ते संविधानिक वैधतेच्या संदर्भातली ती चर्चा नाही आहे.
तर ज्या पद्धतीने काढण्यात आलं त्याची असणारी चर्चा आहे. मी फार खोलात जात नाही, फक्त एवढंच असताना म्हणतोय की त्या काळी हा GR ज्यावेळेस निघाला त्यावेळेस तो अध्यादेश म्हणून निघाला, GR म्हणून निघाला. कोर्टामध्ये अजून कोणी गेलेलं नाही की GRच्या पद्धतीने OBCला आरक्षण दिले जाऊ शकतं का, तो कदाचित उपस्थित राहण्याची असणारी शक्यता आहे. पण मी जे काय ऐकतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते असं म्हणतात आहेत विरोधक की OBCच्या मागणीच्यालाच धरून आपण असताना विरोध करायचा. OBCची मागणी काही आहे की जनगणनेची मागणी आहे, ती जनगणनेची मागणी मान्य करायची आणि जनगणनेची मागणी मान्य केली की मग त्याच्याबरोबर लगेच दुसरा ठराव करायचा की OBCची संख्या जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत याला असताना स्थगन देऊन मोकळा व्हायचा. ते होणारं काम सभागृहामध्ये, कारण का शरद पवारांनी 225 समाजाची माणसं निवडून आणायचा असा त्यांनी चंग बांधलेला आहे. त्याच्यामुळे ते असणारं जरांगे पाटील यांच्या मागणीला त्यांचा अप्रत्यक्षात पाठिंबा आहे हा त्या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आता टोलवा टोलवीचा असणारं त्यांचं उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळतं. त्यांनी आता काय म्हटलंय की जरांगे पाटील, छगन भुजबळ, हाके, लक्ष्मण हाके आणि त्याच्याचबरोबर प्राध्यापक वाघमारे यांनी बसावं आणि तो तोडगा काढा. आता हे बसून तोडगा काय काढणार? छगन भुजबळ यांची परिस्थिती, यांची भूमिका क्लिअर आहे की आम्हाला नको. हाके आणि प्राध्यापक वाघमारे त्यांची असणारी परिस्थिती तीच आहे. जरांगे पाटलांची सुद्धा परिस्थिती भूमिका तीच आहे की आम्हाला ओबीसीतून पाहिजे. म्हणजे समाजामधलं भांडण जसंच्या तसं ठेवायचं आणि आपण नामानिराळा व्हायचं अशी असणारी परिस्थिती आहे. आता ही असणारी परिस्थिती आहे, याच्यातून मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. आता ओबीसीचं कॅरेक्टर आपण असं जर पाहिलं तर माळी म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहतो, धनगर म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहतो, वंजारी तसंच आहे, लिंगायतही तसंच आहे, कुंभारही तसाच आहे, लोहारही तसाच आहे. म्हणजे समाजाचे मेळावे प्रचंड ताकदीने होतात, पण ती सामाजिक आयडेंटिटी आहे हे आपण लक्षात घ्या.
ती एक सामाजिक ओळख आहे असं तर लक्षात घ्या. त्याच्यातून फार राजकीय परिणाम होतात असं नाही. आपण बघितलं की पंढरपूरला धनगर समाजाचा एक एवढा मोठा मेळावा झाला की ज्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी आले, पण त्याच्यानंतर आपण बघितलं त्या मेळाव्यानंतर एकही धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही, कारण का तो समाजाचा मेळावा होता आणि समाज हा विखुरलेला आहे हे माहिती आहे. ओबीसीचा आत्ता खरा प्रश्न जो आहे तो म्हणजे राजकीय ताकद उभं करणं. समाज मेळावे निश्चितपणे झाले पाहिजेत, परंतु ओबीसीचा मेळावा झाला पाहिजे हाही त्याच्यातला महत्त्वाचा आहे. आणि ओबीसींचे ताकदीचे मेळावे होतील त्यावेळेस ओबीसींचा राजकीय चेहरा हा समोर येईल. आज तो नाही आहे. ओबीसींचा राजकीय चेहरा आज नाही आहे. तो राजकीय चेहरा आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर निर्माण करता येईल तेवढ्यात लवकरात लवकर इथे असणारं आरक्षण आपल्याला वाचवता येईल अशी परिस्थिती आहे. नाही तर मी जसं म्हणालो, एक मार्ग मी आपल्याला सांगितला की ओबीसीचीच मागणी घ्यायची, जनगणना पाहिजे मंजूर, पण जनसंख्या नसल्यामुळे हे आरक्षण जे आहे त्याला स्थगिती देतो. त्या सभागृहामध्ये स्थगिती झाली तर तुम्हाला कोणी मदत करू शकणार नाही, कोर्टही मदत करू शकणार नाही. सुबू सरींची असणारी केस जर आपण ऐकली तर त्यांनी पैसे घेतले, मतदान देताना सगळं सिद्ध झालं, पण कोर्टानं सांगितलं ते सभागृहामध्ये झालं असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही, कारण का घटनेने त्याला अभय दिलेला आहे, घटनेने त्याला अभय दिलेला आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यावरती काहीच करू शकत नाही. तीच गोष्ट इथे होणार. आता त्याला मात करायची असेल तर आम्ही तिथे असताना म्हटलेलं आहे की ओबीसीने 100 आमदार आणण्याचं टार्गेट त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. हे 100 का, तर उद्याचा ठराव हा जर मंजूर करायचा असेल तर संख्याबळ लागतं. ओबीसींचंच संख्याबळ 100 असेल तर ठराव येणारच नाही.
आणि म्हणून ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जाऊन, ओबीसी समाजामध्ये जाऊन की यावेळेस 100 ओबीसीचे आमदार आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आले पाहिजे. ते शक्य आहे का? ते शक्य आहे, नाही असं नाही, अशक्यातली गोष्ट नाही. तुम्ही ज्या गावातल्या ती गावातली इंटरनेटवरनं, इलेक्शन कमिशनच्या साईटवरनं मतदार यादी काढा, त्या मतदार यादीमध्ये तुमचे विरोधक आणि तुमचे फॉर असं मतदान काढा, तर तुमच्या लक्षात येईल की 20% प्लस आहात तुम्ही. एका गावातली हीच परिस्थिती, दुसऱ्या गावातली सुद्धा तीच परिस्थिती असते. हा विश्वास वाढवण्यासाठी मी असताना म्हणतो की हा विश्वास वाढवून आपण असताना निवडून आणू. दुसरं जे आहे ते आपल्याला असणारी एक राजकीय आयडेंटिटी उभी करावी लागेल. आता ही राजकीय आयडेंटिटी उभी करायची असेल तर 7 तारीख ऑगस्ट ही अत्यंत महत्त्वाची तारीख आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. याचं कारण की 7 तारखेलाच VP Singh यांनी OBC आरक्षणाची घोषणा केली आणि 7 ऑगस्टलाच आम्ही असताना या आरक्षण बचाव यात्रा जी आहे त्याची सांगता आम्ही असताना औरंगाबादला करतो. ही संधी आहे मी असं म्हणेन OBCला की स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याची संधी आहे. पुन्हा अशा संधी येतील असं मला वाटत नाही. आपण बघत असाल की जरांगे पाटील ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी तो आपली एक राजकीय शक्ती दाखवतो. ओबीसीला प्रत्येक वेळ दाखवण्याची गरज नाही, एकदा त्यांनी दाखवली की ते मोकळं आहे. दुसरं असं आहे की कुठलाही पक्ष आज ओबीसी बरोबर नाही, म्हणजे ज्या BJPला मतदान करत आला तोही नाही, किंवा ज्या शिवसेनेला मतदान करत आला तीही शिवसेना नाही. राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना मतदानच फार कमी होत होतं, त्याच्यामुळे ते मराठा समाजाबरोबरच राहतील अशी असणारी परिस्थिती आहे.
तेव्हा दुसरा भाग जो आहे तो या इलेक्शन पुरतं ओबीसीना बीजेपी आणि उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे या पक्षाकडून फारकत घ्यावी लागेल हे लक्षात घ्या. हा तुम्हाला प्रचार करावा लागणारच आहे. त्यांनी जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर हा प्रचार तुम्हाला करावाच लागणार आहे. कारण आम्ही परवा असं म्हटलं की जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस हे नौटंकी आहे. आपल्यामध्ये एक म्हण आहे, दुश्मन का दुश्मन आपला दोस्त, बरोबर आहे. पण आपला दोस्त तो होऊ शकतो का हे कधीच आपण तपासत नाही. माझ्या विरोधकाचा तो भांडतोय म्हटला म्हणजे तो माझा दोस्त असंच आपण ठरवून जातो. देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठचा? महत्त्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठला कुठला आहे? भारतीय जनता पक्ष. आता देवेंद्र फडणवीस पक्षाबरोबर लॉयल राहील की तुमच्याबरोबर लॉयल राहील? पक्षाबरोबर राहील. म्हणजे दुश्मन का दुश्मन अपना दोस्त, फसलो की नाही आपण? त्याच्यामुळे फसायचं नाही. आणि म्हणून मी म्हटलं की या निवडणुकीपुरतं म्हणजे जसं मुसलमानांनी अल्लाह की मस्जिद पाडनेवाला शिवसेना संविधान वाचवायचं म्हणून शिव्या घालत त्याला मतदान केलं आणि बीजेपीला झोपवण्याचं कामकाज केलं, त्याच पद्धतीने ओबीसीला सुद्धा हे राजकीय पक्ष आपल्याला पाठिंबा देणार नसतील तर त्या मुसलमानासारखी भूमिका बजवायला तुम्ही तयार राहिलं पाहिजे. कशासाठी? तर आरक्षण वाचलं पाहिजे. मी सकाळीच मोहळला होतो, मागच्या 7 वर्षामध्ये तिथे 3 धनगर समाजाची मेडिकल हॉस्पिटल्स उभे राहिले.
तेव्हा मी तिथे असताना विचारले की ह्याच्या अगोदर का उभे राहिले नाही, तर ते म्हटले डॉक्टरच झाले नाहीत. 90 साली आरक्षण आलं, मेडिकलच्या जागा मिळाल्या, डॉक्टर झाले, तिघा जणांनी हिंमत केली आणि हॉस्पिटल टाकलं. ते डॉक्टर झाले म्हणून ते हॉस्पिटल टाकू शकले. ते डॉक्टर झाले नसते तर ते हॉस्पिटल टाकू शकलेच नसते. तसं उद्याचं असताना हे ठराव की ओबीसींचा असणारा जनगणना मंजूर करायची, पण संख्याबळ येत नाही तोपर्यंत थांबवायचं, परिणाम काय होणार? परिणाम काय होणार? परिणाम आपण असताना बघितला तर जस्टिस खानविलकराच्या जजमेंटने राजकीय आरक्षण थांबले आणि या ठरावाने कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं थांबेल? कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं? हा, कुठलं कुठलं आरक्षण थांबेल? शिक्षणातलं आरक्षण थांबणार आणि सर्व्हिसमधलं आरक्षण थांबणार. हे उघड उघडपणे आपण ज्या ज्या समाजाचे आहात त्या त्या समाजामध्ये आपण उघड उघड प्रचार केला पाहिजे की आरक्षण थांबवलं, स्थगिती दिली तर शिक्षणाचं आरक्षण थांबणार आणि नोकऱ्यांचं आरक्षण थांबणार. आपल्या इथे जनगणना झाल्यानंतर त्यांचे अधिकृत अहवाल यायला 5 ते 6 वर्ष लागतात. म्हणजे तो अधिकृत अहवाल यायला 5 वर्ष लागणार असेल तर 5 वर्ष आरक्षण लागू होणार नाही. म्हणजे आपण 1, 2, 3, 4, 5 पिढ्या कत्तल केल्या. कशामुळे? तर आपण जागृत नव्हतो म्हणून. कशामुळे? तर मी फुकटपणे कोणाच्या तरी पाठी लागलो. मी आता ओबीसीच्या सगळ्या नेता कार्यकर्त्यांना विचारतो, गावातला घरातला जो देवारा आहे तो तुम्ही काढणार आहात का?
तर नाही काढणार. आता घरातला देवारा नाही काढणार म्हणजे वाडवडिलांचा जो धर्म आहे तो तुम्ही पाळणार. आता वाडवडिलांचा धर्म पाळणार म्हटल्यानंतर धर्म खतरेमध्ये कुठून आला? ते मुसलमान जसा बोंबलतो इस्लाम खतरे में, त्या मौलवीचा फायदा असतो त्याच्यामध्ये. का का इस्लाम खतरेमध्ये म्हटल्यानंतर हा का म्हणतो तुला नमाज पडायला जागा मिळणार नाही, तुझी मशिदी पाडल्या जातील, तुला असताना दाढी ठेवता येणार नाही, तुला केस कापता येणार नाही, तुला पठाणी ड्रेस घालता येणार नाही. हा मौलवी तिथे प्रचार करतो आणि तोही घाबरतो आणि म्हणतो नाही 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 मौलवी साहेब आप जैसे कहोगे वैसा. तसंच बीजेपी असणार आपल्याशी करते. बीजेपी जी आहे ते आपल्याशी तसंच करते. आता इथे मराठा सुद्धा हिंदू आहे आणि ओबीसी सुद्धा हिंदू आहे. पॉलिटिकली आपण बघितलं तर मराठा हा काँग्रेस बरोबर आहे आणि राष्ट्रवादी बरोबर मोठ्या प्रमाणात आहे. ओबीसी मोठ्या प्रमाणात बीजेपी बरोबर आहे आणि तो उद्धव ठाकरे सेनेबरोबर आहे. ते यांनी भूमिका घेतली पाहिजे, ते घेत नाहीत. का घेत नाहीत? हे भूमिका का घेत नाहीत? भूमिका जी आहे ते का घेत नाहीत? हा, राजकीय स्वार्थ सगळ्यांनाच असतो, पण का घेत नाहीत? हा डायलॉग तुम्हाला ओबीसी मध्ये करावा लागेल हे आपलं लक्षात घ्या. शेवटी असं आहे, बीजेपीची लीडरशिप किंवा शिवसेनेची लीडरशिप ही ओबीसीची आहे का? तर नाही. बीजेपी लीडरशिप ही ब्राह्मणांची आहे आणि शिवसेनेची लीडरशिप ही कायस्थांची आहे, ही कायस्थांची आहे. त्याच्यामुळे हे दोघंही आरक्षणाच्या विरोधातले आहेत. ओबीसीचं आरक्षण गेलं तर फायदा कोणाला? स्थगिती आली तर फायदा कोणाला? तर या दोघांना. उरलेले दोन पक्ष आहेत ते पाटलांचे पक्ष आहेत.
त्यांनाही वाटतं की ओबीसी जर स्थगिती झाली तर मलिदा आपल्यालाच मिळतो. ओबीसीची लीडरशिप नसल्यामुळे आणि ओबीसीने स्वतःची राजकीय ओळख न केल्यामुळे या देशामध्ये त्याला सगळेच जण जसा भातुकलीचा खेळ होता, कोणी यावे आणि टिकली मारून जावे, अशी असणारी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन आपल्याला की समाजाची असताना आपण बोललं पाहिजे. आणि 7 तारखेला सांगता जी आहे तिथे एक ताकद दाखवण्याची संधी आहे. जाण्या येण्याचा खर्च आहे, मान्य आहे मला, पण हा खर्च आपल्या कुटुंबासाठी आहे हे लक्षात घ्या, दुसरा तिसरा कोणासाठी नाही. आज जरांगे पाटलाच्या सभेला जे येतात ते स्वतःच्या खर्चाने येतात आणि स्वतःच्या खर्चाने जातात. का? तर त्यांना असं माहिती आहे की जरांगे पाटील जिंकला तर त्याचा फायदा आपल्यालाच आहे. आपल्याला फक्त एवढंच बघायचं आहे की जे आपल्याला मिळालेलं आहे ते टिकलं पाहिजे. जे मिळालेलं आहे ते आपलं टिकलं पाहिजे. टिकलं तर आपण असं त्या प्रगतीच्या मार्गावरती लागतो, आपल्याला मग अडथळा येत नाही. आणि म्हणून आपण असताना ओबीसीना सांगण्यामध्ये कुठेही कतराई करता कामा नये की ही आपली लढाई आहे, ही आपली लढाई आपल्याच उद्देशाने लढली पाहिजे आणि आपलं डोकं हे आपल्याच खांद्यावरती असलं, आपलं डोकं हे आपल्याच खांद्यावरती असलं पाहिजे. पण उद्याच्या येण्या जाण्यामध्ये खर्च होणार याचा विचार करत जर आपण राजकीय ताकद उभी केली नाही तर हे पॉलिटिकल पार्टीज दोन गोष्टी करतील की जे त्यांनी लोकसभेमध्ये केलं, एकतरी ओबीसीला उमेदवारी दिली का तर नाही दिली. उद्याच्या असणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांनी उमेदवारी नाही दिली तर आपण काय करणार? तुम्हाला त्या विधानसभेमध्ये पोचूच द्यायचे. समजा वंचित बहुजन आघाडी इलेक्शन लढत नाही असं धरून चाला, उद्या वंचित बहुजन आघाडी इलेक्शन लढत नाही आणि हेच 5 पक्ष लढतात आहेत आणि त्यांनी त्यांच्या आपसामध्ये ठरवलं की ओबीसीला एकही उमेदवारी द्यायचं नाही, तुम्ही आरक्षण वाचवू शकता का? तर नाही. आणि म्हणून मी आज सगळ्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना असं म्हणतोय की तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये भांडा की आम्हाला ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे. एक दोन नाही, नाहीतर ताटामधलं जसं लोणचं असतं चवीसाठी तसं एक दोन दिलं त्याचा उपयोग नाही, कारण का त्याच्या मताने थांबणार नाही. युतीमध्ये 100 जागा मिळाल्या तर आग्रह धरला पाहिजे की 50% जागा ह्या ओबीसीला पाहिजेत. मी सर्व राजकीय कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या सर्व राजकीय कार्यकर्त्यांना असं म्हणतोय की तुम्ही 50% वाटा हा तुम्ही मागितलाच पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणालोय की 100 ओबीसीचे आमदार झाले तर आरक्षण वाचलं म्हणून असणारं समजा. आणि म्हणून उद्याचं असणारं हे आरक्षण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून या पक्षाने उमेदवारी आपल्याला दिली नाही तर आपण आपलीच स्वतःची उमेदवारी उभी केली पाहिजे आणि आपण स्वतःहूनच त्या ठिकाणी जिंकून आलं पाहिजे, तेव्हा कुठं हे आरक्षण आपण वाचू शकतो. आपण सगळेजण ते कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
यानंतर जिल्हाध्यक्ष BD. Shinde यांनी.
आजच्या SC ST OBC आरक्षणाच्या यात्रेच्या निमित्तानं धाराशिव शहरामध्ये उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर, त्याचबरोबर OBCचे नेते भोसीकर साहेब, अविनाशजी भोसीकर साहेब, रमेशजी बारसकर साहेब, तसेच मराठवाड्याचे OBC महासंघाचे अध्यक्ष दीपक जाधव, ॲडव्होकेट प्रणित डिगले, त्याचबरोबर महिला आघाडीच्या अध्यक्षा, त्याचबरोबर या वंचित बहुजन आघाडीचे आलेले सर्व पदाधिकारी.